सावरगाव मढी रोडवर कायमच होते वाहतूक कोंडी. सावरगाव येथे मच्छिंद्रनाथ देवस्थान असून प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला त्या ठिकाणी यात्रा भरते. हजारो भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. मढीवरून सावरगाव या ठिकाणी येताना नागमोडी वळणाचा घाट असून रस्ता अतिशय छोटा आहे. वृद्धेश्वर देवस्थान या ठिकाणी जाण्याचाही हा एकमेव मार्ग आहे. एखादी गाडी जर मध्येच फेल झाली किंवा आडवीमध्ये घुसली तर प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होऊन वाहतुकीचे 3-13 वाजतात. वाहनांच्या 1-1.5 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागतात. अशी परिस्थिती कायमच पाहण्यात येत आहे. त्यातच भर म्हणून शासकीय सुट्टी असेल तर शासकीय सेवेत असलेले भाविक आपल्या कुटुंबासह देवदर्शनासाठी गाड्या घेऊन येतात. कधी कधी 2-2 तास ट्रॅफिक जाममध्ये अडकतात. यामुळे अनेक भाविक याला त्रासून संताप व्यक्त करत आहेत. वाहतूक कोंडी ही नित्याचीच बाब झाली आहे. यावर ठोस उपाय म्हणून रस्ता रुंदीकरणाचे काम चालू होणार असल्याचे देवस्थानच्या वतीने विश्वस्तामार्फत समजले. मच्छिंद्रनाथ महाराजांची दुपारी 12 वाजताच्या आरतीला प्रचंड प्रमाणात गर्दी असते. यावेळी चोरटे महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने लांबवण्याचा प्रयत्न करतात. कालच्या यात्रेत नाशिक येथील महिला नाथभक्त यांच्या गळ्यातील गंठण लांबवण्यात चोरटे यशस्वी झाले. यावरही ठोस उपाय म्हणून देवस्थान प्रशासनाने संपूर्ण परिसरात CCTV कॅमेरे लावावेत अशी मागणी भाविक भक्तांकडून होत आहे.